दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. सध्या शहरात अवैधरित्या दारू विक्रीचे प्रमाण चांगलेच वाढले. आधीच Nashik शहरातील वाढत्या गुन्हेगारीमुळे नागरिक त्रस्त झालेत, त्यातच अवैधरित्या दारू विक्रीचे प्रमाण देखील वाढले. याच पार्श्वभूमीवर अंबड पोलिसांनी कारवाई केली आहे. विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी व विदेशी दारू विक्री करणाऱ्यास अंबड पोलिसांनी जेरबंद केले. याबाबत अधिक माहिती अशी की शहरातील सिडको येथील महाकाली चौकात विनापरवाना बेकायदेशीररित्या देशी व विदेशी दारू विक्री केल्या जात असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने सापळा रचून पोलिसांनी गणेश कोळी व निखिल लाड यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एकूण एकवीस हजार सहाशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त शेखर देशमुख तसेच अंबड police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक दिलीप ठाकूर, police निरीक्षक अशोक नजन यांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार संगम व police नाईक शिरवाले करीत आहे. सदर घटनेतील मुद्देमाल हा अंबड police ठाण्याच्या मुद्देमाल रूममध्ये जमा करण्यात आला असून आता या वाढत्या अवैध धंद्यांवर police आळा कसा घालणार याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Daksh news crime reporter Pravin Gotise, Daksh news, Nashik.